सोमठाणा येथील रेणुकामाता मंदिराच्या डोंगरावर भरली जुन्या वर्गमित्रांची शाळा. बदनापूर तालुक्यातील सोमठाणे येथे रेणुका माता मंदिराच्या गडावर तब्बल 24 वर्षानंतर जुन्या वर्ग मित्रांची शाळा भरली. बदनापूर जिल्हा परिषद शाळेतील 2000 ते 2001 या वर्षातील दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचे वार्षिक स्नेहमिलन जुन्या आठवणींना उजाळा देत पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता काकडे, सरिता सावे, अरुण पैठणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रल्हाद मैद यांनी केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक Kharat sir, Kakade sir, Honna sir, Qureshi sir, Ghodture sir, Mohan Pawar sir, Shrimati Jahagirdar madam, Joshi madam, Herkar madam, Patel madam, Kulkarni madam, Kakade madam व वैष्णव मॅडम उपस्थित होते. तसेच सर्व विद्यार्थीही यावेळी उपस्थित होते. चला तर पाहूया मग माजी विद्यार्थ्यांची शाळा.
मी सध्या संभाजीनगर येथे रहिवासी आहे. मी प्राथमिक शिक्षिका आहे. बघा, औरंगाबाद बदनापूर येथील, जालना जिल्ह्यातील बदनापूर या गावी आमचा अगदी 24 वर्षानंतर गेट टुगेदरचा कार्यक्रम इथे घेण्यात आलेला आहे. आमचे जे शिक्षक होते, शिक्षक वृंद आणि माझे जे विद्यार्थी आहेत सोबतचे, सर्व या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आहेत. 24 वर्षानंतर हा कार्यक्रम अगदी एकदम सुंदररित्या पार पडलेला आहे. सर्वांनी आपले छानसे असं मनोगत इथे व्यक्त केलेले आहे. आम्हाला खूप अत्यंत आनंद होतोय की 24 वर्षानंतर आम्ही हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि कार्यक्रम एकदम उत्कृष्टरित्या असा पार पडलेला आहे. खूप जणांना भेटून एकदम आनंद झाले आहे. माझ्या काही मैत्रिणी आहेत, मित्र आहेत, त्यांनी आपले मनोगत सुंदररित्या व्यक्त केलेले आहेत. मी सर्वांचे आभार मानते की हा कार्यक्रम घडवून आणला. त्यांचे सर्वांचे, आयोजक असतील, संयोजक असतील, सर्वांचे आभार मानते आणि असाच कार्यक्रम प्रत्येक वर्षी कुठल्या ना कुठल्या निमित्ताने घडून येवो आणि सर्व कार्यक्रमात सहभागी हो ही अपेक्षा करते. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
दिवसानंतर 2000 2001ची बॅच आमची जिल्हा परिषद शाळा बदनापूर या ठिकाणी सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थी आम्ही तिथे शिकत होतो आणि खराखर आज अत्यंत असा चांगला योग आला की 24 वर्षानंतर आज पहिल्यांदा आम्ही सगळे भेटतोय. एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. आज सर्व ज्याच्या त्याच्या प्रपंचामध्ये, ज्याच्या ज्याच्या संसारात गुंतलेले, पण सगळ्यांनी आज वेळात वेळ काढून या ठिकाणी सर्वांनी उपस्थिती लावली आणि विशेषतः सर्व शिक्षकवृंद, बरेचसे शिक्षक लोक आज हयात नाही, पण त्यांनाही आपण आज या ठिकाणी श्रद्धांजली वाहिली. बरेचसे मित्रमंडळ आजही सर्व ज्याच्या ज्या कॉन्टॅक्टमध्ये असतात, एकूण मदत करतात आणि असेच पुढंसुद्धा भविष्यात एकूण मदत राहणार आहे, याच या ठिकाणी सदिच्छा देतो आणि थांबतो.
आज 19 मे 2024 आम्ही 2001ची आणि 2000ची बॅच होतो. ज्या वेळेसपासून आम्ही दहावी झाली आणि विभक्त झालो होतो, असा ऐतिहासिक दिवस कधीच उगला नव्हता, ज्या ठिकाणी आम्ही एकत्र येऊ, बोलू, आमचे सुखदुःखांची देवाणघेवाण करू. आज हा 24 वर्षानंतर पहिला दिवस आहे. माझ्यासोबत माझ्या गावातले अण्णा गुठे, बाबासाहेब केकाने, मुंबईहून खास स्पेशली आलेली माझी मैत्रीण योगिता काकडे, जिच्यासोबत आम्ही हिंगोलीपर्यंत फिरलो, पण दहावी झाल्यानंतर फर्स्ट टाईम आम्ही भेटतोय. खूपच महत्त्वाचा दिवस आहे आजचा आणि खूप भरभरून वाटलंय की आमच्या शिक्षकांनी आम्हाला अत्यंत मोलाचं आणि अनमोल मार्गदर्शन केलं. त्याबद्दल आम्ही त्यांच्या विचाराशी बिलकुल सहमत राहील आणि असंच त्यांचं वागण्याचा प्रयत्न करू आणि पुन्हा अजून याच्यापेक्षा मोठा कार्यक्रम कसा होईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करणार आहोत. आता आमची चांगली टीम बनलेली आहे. अजून आमच्या बऱ्याचशा मुली यामध्ये मिस झालेल्या आहे, बरेचसे मित्र आमचे मिस झालेले आहे. नेक्स्ट टाइम आम्ही याच्यापेक्षा जोरानं कार्यक्रम करू आणि चांगला करू.
याची देही याची डोळा जे काही असतं ना.